तरी मला घ्या, मी मला नाही घेणार.
केले असते तू आलीच नाही तिथं. ओ मेरे बादशाह.
अरे, रेजच्या लोकांना डिस्काउंट होत तिथं.
हा?
रेजच्या लोकांना डिस्काउंट होत तिथं. मग मग.
रेजचं कार्ड दाखव. रेज कार्ड तुझं काय?
नमस्कार मित्रांनो, आज आहे आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस. पहिल्या दिवशी आपण केलं तुळजापूर, गाणगापूर आणि अक्कलकोट आणि आता आपण चाललोय Kolhapur च्या दिशेने. अक्कलकोटकडून Kolhapur कडे जाताना सोलापूर हायवेवर मध्ये तुम्हाला कुठेच जेवणाचं नाश्त्यासाठी साधं हॉटेल मिळत नाही, म्हणून खूप प्रयत्नानंतर आम्हाला हे एक हॉटेल मिळालं आणि आम्ही तिथे थांबून घेतलं. या हॉटेलचा प्रॉब्लेम असा की इथल्या खाण्याला चव नव्हती आणि हॉटेल मालकाला ग्राहकांची गरज नव्हती.
मस्त दिसतोय. या तुम्ही अर्धा अर्धा करा पाहुणे तुम्ही तिकडे.
मला घ्यायचं.
हा? टेस्ट करून पहा. हा कोणाला आहे?
तुला.
नाही, खरंच तुला आहे ना.
पूजा भी करता हूँ, पाठ भी करता हूँ, भगवान न बन जाए इसलिए पाप भी करता हूँ.
कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं.
Kolhapur कडे जाण्याआधी आमचा पहिला स्टॉप होता Narsobachi wadi. नरसोबाच्या वाडीची आख्यायिका अशी की दत्तात्रयांचे अवतार श्री नरसिंह सरस्वती यांनी या ठिकाणी 12 वर्षे वास्तव्य केले आहे. श्री स्वामी नरसिंह सरस्वती हे दत्तात्रय प्रभूंचे दुसरे अवतार म्हणूनही ओळखले जाते.
वातावरण खूप सुंदर आहे.
हो, बघा बघा, इकडे बघून सांगा.
अरे, वातावरण खूप सुंदर आहे. इथे प्राणी खूप सारे. हो, आपल्याला गाडी सोबत फोटो काढायचा आहे.
इकडे पण आम्हाला पण घ्या.
तुम्ही पण हात पकडून चालताय का?
हे बघ, आईने बोट धरलं.
कृष्णा आणि पंचगंगा नद्याच्या संगमावर वसलेले हे एक क्षेत्र आहे. या मंदिराचा इतिहास असा की बीदरच्या मुस्लिम राजाच्या मुलीची गेलेली दृष्टी स्वामींनी आशीर्वाद देऊन परत आणली. त्याची उतराई म्हणून विजापूर बीदर बादशहाने सध्याचे हे मंदिर बांधलेले आहे. ए गद्दार.
झालं ना, शुद्ध पाणी घेऊ 200 रुपये.
सकाळी 7:30 वाजता अक्कलकोटवरून निघाल्यानंतर नरसोबाच्या वाडीला पोहोचायला आम्हाला दुपारचे 12 वाजले होते. त्यात मध्ये नाश्ता, गाडीचं पेट्रोल या सगळ्या गोष्टी होत्या.
कोणतं आहे? चिकू. येस, पाहिजे का तुला?
बघू बघू नेनू बघू.
एक टेस्ट बघ ना. हो मग आई बटरस्कॉच.
नाही.
नाही. बटरस्कॉचची.
Basundi पिल्यानंतर 15 मिनिटांनी पाणी प्यायला.
पूजा भी करता हूँ, पाठ भी करता हूँ. भगवान ना बन जाओ इसलिए पाप भी करता हूँ.
मंदिरासोबतच Narsobachi wadi दुधापासून बनवलेले पेढे, कलाकंद आणि बासुंदीसाठी प्रसिद्ध आहे. मंदिरापासून सरळ चालत गेल्यानंतर पार्किंगच्याही थोडं पुढे महाप्रसादालय आहे. तिथे आम्ही महाप्रसाद घेतला. नरसोबाच्या वाडीतून निघाल्यानंतर 3:30 वाजेदरम्यान आम्ही Kolhapur मध्ये पोहोचलो.
फॉर्च्युनर गिर गई ना आपकी.
नेक्स्ट टाइम के बिल में क्या करूँगा? नहीं नहीं, कम क्यों डालेंगे? नेक्स्ट टाइम के बिल में सिर्फ 16 का एक सेपरेट बिल करके दूंगा.
मंदिरात 3:45च्या दरम्यान दर्शन रांगेला लागून सुद्धा 1-1.25 तासातच आमचे दर्शन झाले आणि 5 वाजेपर्यंत आम्ही रंकाळ्याला पोहोचलो.
अंजुना बीच कोणता?
हा.
रंकाळा तलाव ते Jyotiba 20च किलोमीटरचं अंतर असल्याने आमचा तो प्रवास तासाभरातच झाला. मात्र आम्हाला जाताना पाऊस लागला.
पूजा भी करता हूँ, पाठ भी करता हूँ, भगवान ना बन इसलिए पाप भी करता हूँ.
नमस्कार.
ज्योतिबांना दख्खनचा राजा म्हणूनही ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या एकत्रित दैवी शक्तींमधून भगवान ज्योतिबांचा जन्म झाला होता.
ओ मम्मा,
प्रदेशाला त्रास देणाऱ्या रत्नासूर राक्षसाचा नाश करण्यासाठी ज्योतिबांचा जन्म झाला होता. Kolhapur च्या देवी महालक्ष्मी ज्योतिबांना आपला भाऊ मानत होत्या. Jyotiba आपल्या संरक्षणात्मक शक्तींसाठी खूप आदरणीय आहे.
नावाच्या ज्योतिबाच्या नावानं.
जेजुरीच्या खंडोबा मंदिरात जशी हळद उधळली जाते तसेच Jyotiba मंदिरात गुलाल उधळला जातो. नुकत्याच झालेल्या पावसामुळे मंदिराच्या आवारात असे गुलाबी कलरचे पाणी झाले होते. त्यामुळे आमच्या पिल्लाला असे वाटत होते की इथे आपण रंग खेळण्यासाठी आलो आहोत.
इकडे बघ सबू.
ज्योतिबाच्या नावानं Changbhal.
हा, चला.
त्याला आमच्या फोटो काढला का?
मग चला चल.
थकलेल्या अवतारात आणि पावसाच्या वातावरणात आम्हाला जाम भूक लागलेली होती. म्हणून गडावरून आपण वर चढल्यानंतर मुख्य द्वाराजवळच मस्त वडापाव सेंटर होते, तिथे आम्ही वडापाव खाल्ले. वडापाव अगदीच त्यांच्या नावाला साजेसे होते, त्यामुळे आम्ही 10 जणांमध्ये 32 वडापाव फस्त केले.
ए चला बसा गाडीत चला.